Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जागर दिंडीचे आयोजन. दिनांक पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पुसदमधील माणुसकीची भिंत पुसद, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था Pusad, mission green, Shivprabha charitable trust, Nisarga Samvad, Gitai Seva Kendra, महिला महाविद्यालय, प्रगत निर्माण संस्था, रोटरी क्लब या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पर्यावरण दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या पर्यावरण दिंडीची सुरुवात गीताई केंद्र छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आली. प्रथम या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत एक वृक्षाचं रोपटं देऊन करण्यात आले. मिशन ग्रीनचे रमेश डंबोळे यांच्या जन्मदिनानिमित्त गीताई केंद्र येथे एक फणसाचे झाड लावून त्यांचा जन्मदिवस व दैनिक सकाळचे पत्रकार प्राचार्य दिनकर गुल्हाणे व माधुरी गुल्हाणे यांचा लग्न वाढदिवस सुद्धा करण्यात आला. त्यानंतर पुसद येथील माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच प्रयोगशील शेतकरी मिशन ग्रीनचे सदस्य गजानन दत्तात्रय जाधव यांना दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार मिळाला. त्यांचा सत्कार मिशन ग्रीन पुसदतर्फे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आशिष बिजवल, उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या हस्ते शाल, स्मृतिचिन्ह व एक झाडाचे रोपटे देऊन करण्यात आला. या प्रसंगी बिजवल यांनी जलतारा उपक्रमाच्या माध्यमातून भविष्यात येणाऱ्या जलसंकटावर कशी मात करता येईल याची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. त्यानंतर सकाळी नऊ वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत या पर्यावरण जागर दिंडीला सुरुवात करण्यात आली. समोर पर्यावरणावर आधारित काही फलक लावून गाडी सजवण्यात आली. त्याच्या मागे ध्वनिक्षेपावरून घोषणा देण्यात आल्या. ही दिंडी माणुसकीची भिंत येथे पोहोचली असता दिंडीमध्ये सहभागी लोकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदतर्फे करण्यात आली होती. या ठिकाणी पर्यावरण जागर दिंडीचे स्वागत करण्यात आले. सप्तखंजेरी वादक आदरणीय पंकज पाल महाराज यांनी त्यांच्या मधुर व विनोदी शैलीमध्ये पर्यावरणाचे महत्त्व लोकांना समजावून सांगितले. ही दिंडी स्वर्गीय वसंतराव नाईक चौक येथे पोहोचली असता उपस्थित पर्यावरण प्रेमींनी पर्यावरण संतुलित ठेवण्याकरिता शिवप्रभा ट्रस्टचे परशुराम नरवाडे यांनी स्वरचित प्रतिज्ञा दिली. समारोपीय भाषण पुसद येथील प्रतिष्ठित नागरिक कृषीभूषण दीपक आसेगावकर यांनी केले. या प्रसंगी त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दहा झाडे भवानी माता टेकडी निंबी येथे आणि दहा झाडे हिंदू स्मशानभूमी पुसद येथे देण्याचे जाहीर केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पवन बोजेवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन रमेश डंबोळे यांनी केले. या कार्यक्रमामध्ये पुसदमधील विविध सामाजिक संघटना, विद्यार्थी, पर्यावरण प्रेमी, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागतिक पर्यावरण दिवस पुसदमध्ये आम्ही साजरा केला. या वर्षाची थीम आहे प्लास्टिक प्रदूषण नष्ट करूया आणि त्याच्यासाठी म्हणून सर्व संघटना एकत्र आलो, जलतारा भरला, वृक्षारोपण केलं आणि गीताईपासून फुले चौक आणि वसंतराव नाईक चौकात हा समारोप झाला. आम्हाला उद्घाटनाला एस डी ओ साहेब भेटले, त्यांनी पण खूप छान मार्गदर्शन केलं. समारोपाला दीपक भाऊ आले आणि सगळे मान्यवर वेळेवरती आले, पूर्ण सहभाग घेतला, रॅलीमध्ये चांगला सहभाग झाला आणि बऱ्यापैकी आम्ही प्रबोधन केलेलं आहे. फक्त इथेच आता हे अभियान थांबू नये, तर वर्षभर काही ना काही थोडा तरी कृती कार्यक्रम करून पुढच्या पाच जून पर्यंत पुसदचं चित्र बदललेलं असावं अशी मी आशा करते. त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. सगळ्यांनी थोडा थोडा एक एक तास जरी मला आठवड्याचा दिला तर आपण नक्कीच पुसदचा कायापालट करू. माझं पुसद स्वच्छ पुसद आणि सुंदर पुसद असं आम्हाला म्हणता यायला पाहिजे, एवढी या दिवसाच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
वॉटर लेवल सुद्धा मेंटेन झाली, त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याचं टंचाई कमी वाटायला लागली. यातनं हा प्रयोग त्यांनी प्रचार प्रसिद्धी केली. शासनाने आता तो अडॉप्ट केला. शासनाने नरेगा नावाच्या स्कीममध्ये हा जलधारा प्रयोग घेतलेला आहे आणि याचे रिझल्ट चांगले आहेत म्हणून जास्तीत जास्त केलं पाहिजे. जर एक बाजूचा तालुका जिल्हा जर मोठ्या प्रमाणात करतोय तर आमच्याही भागाला त्याची गरज आहे. आमच्या पुसद तालुक्यामध्ये पाण्याचं सिंचन मी घेतलेल्या आकडेवारी, सिंचनाखालचं क्षेत्र किती आहे, एक दहा बारा टक्के फक्त सिंचनाखालचं क्षेत्र आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.